रामकृष्ण हरी वैशू.
राम राम, रामकृष्ण हरी.
आज मी भाजी केलेली आहे अशा वांग्याची. म्हणजे ह्याला कुठलं वांगं म्हणतात तुम्ही नक्की मला सांगा. गावरान वांगं म्हणतात ना, काटाळ गावरान वांगं म्हणतात, हिरवं वांगं.
हिरवं वांग दिसतं.
आणि त्याची मी इकडं भाजी केलेली आहे. हा गॅस आणि हा इकडचा दोन्हीही खराब झालेले आहेत, फक्त एकावर आता सध्या स्वयंपाक चालू आहे. आणि तुम्ही म्हणसाल एवढीच भाजी पुरेल का ताई मग आजी लोकांसाठी ते, तर पनीरची भाजी केलेली आहे आजी लोकांसाठी वगैरे. तर पनीरची भाजी मी खात नाही आणि वैशू पण, तर आम्ही हे आमच्यासाठी केलेली आहे वांग्याची भाजी. मला नाही खावंसं वाटत पनीर वगैरे, तर मग मी बिना शेंगदाण्याच्या ह्याच्यामध्ये फक्त कांदा, टमॅटो, आपले काय घरातले मसाले असतील घरगुती ते मसाले टाकलेले आहेत आणि सुकी वांग्याची भाजी आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी. काय मस्त ना वैशू, मस्त तरी येते वरती.
मस्त हो, खूप छान.
शेंगदाण्याचं कूट, खोबरं मी खात नाही आणि मी खात नाही, मला पथ्य वगैरे नाही, पण मला खूप आधी एक वर्षा आधी पथ्य सांगितलं होतं, तर ती तशीच सवय लागली मला. बरोबर ना वैशू?
छान लागतात पण तशा भाज्या, काहीच न टाकता एकदम मस्त लागतात.
हा, मस्त.
साध्या अगदी कांदा टोमॅटो टाकलेल्या भाज्या खूप छान लागतात.
हा, तर आता हे पनीरच्या भाजीची तयारी करते वैशू इकडं, आणि पनीरची भाजी करायची आहे. वैशू कांदा ओला झालेला आहे, धुवून घ्यायचा आहे स्वच्छ, हा, आणि मग मिक्सरला वाटू आपण.
हो, दोन घेते. दोन आहे का थोडासा धुतलेला?
तर शिजते भाजी, भाजीवरती झाकू आपण इकडं. आणि बाहेर काय चाललंय बघू कोण कोण आहे. आणि काल पाहुणे आले होते, त्यांनी केळी आणलेली आहे. तर मग म्हटलं वैशू केळी पण नाश्त्याबरोबर देऊन टाक. हा नाश्ता मला दिला होता, उपमा बनवलाय आज नाश्त्याला. तर सर्दीमुळं काय झालंय माहिती आहे का, काहीच चांगलं लागत नाहीये. आणि मांजराचा खाऊ पण संपलाय. तर आता जाणार आहे वाघोलीला रोहितनी, तर घेऊन येऊ तवा. वाटी रिकामी पडली बिचाऱ्याची. आणि ओरो तर आलाच नाही आपला, कारण तो दिवाळीच्या आधीपासून घराबाहेर आहे. आभाळ आहे आज, काल जरा पाऊस वगैरे नव्हता. आणि रांगोळी वगैरे आज तर काय काढलेल्याच नाही आहेत. आभाळ आहे, ऊन नाही पडलेलं. काय म्हणतात आकाबाई? हा, काय चाललंय?
चालून चालून.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चालून चालून
बसले आता जरा.
बसला. हे आमचे सगळे महिला मंडळ इकडं. रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज वातावरण जरा चांगलं आहे, तर चालायला मजा वाटती.
नाही काय झाले माहिती का, 2-4 दिवस झाले लय पाऊस येतो आणि कालपासून जरा पाऊस नाहीये.
हा.
तर आज छकुली पण खाली येऊन बसले बघा तिकडं. छकुलीला पण खाली बोलवले. मंदाई बस ह्या सायकलीवर. होय, काय म्हणते मंदाई?
मस्त मजा.
बस ना ह्या गाडीवर बस, सायकलीवर बस मागटल्या.
अगं बस म्हणलं की बसायला लागली होय. येते का बसायला? बघ मावशी आता काय करायचं? हं?
राम कृष्ण हरी, राम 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 कृष्ण हरी.
राम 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 कृष्ण हरी. काय चाललंय मग? हा
आलो खाली.
खाली आला. रात्री काय झालं होतं जुलीला?
काय माहिती
काय माहिती बाई, रात्री बसलो मी.
जुली
आता वर यात.
तर रात्री जुलीला काय झालं सांगते तुम्हाला मी. अचानक रात्री 12:30 वाजता तिचं तोंड सुजलं आणि तिला काय किडा चावला होता मला माहिती नाही. माझ्याकडं इथं नाही का मातोबाची आळंदी म्हणून आहे, तिथं खूप मोठं डॉग सेंटर आहे. तर तिथल्या मॅडम माझ्या ओळखीच्या येतात. ते रात्री 1 वाजता माझ्यापाशी आल्या आणि जुलीला इंजेक्शन वगैरे दिले. मी झोपलेच नाही खरं तर, 2 वाजले मला. ही सगळं व्यवस्थित हिनं झाल्याच्या नंतर मी झोपले, कारण खूप असं जुलीचं तोंड हे सुजलं होतं. है ना जुली? सगळं तोंड सुजलं होतं जुलीचं, काय चावलं होतं माहिती नाही. तर रात्री 1-2 वाजेपर्यंत जुलीवर इलाज केला आणि जुली ठणठणीत झालेली आहे. है ना जुली, ठणठणीत झाली आहे ना तू? सगळे घाबरले होते, खूप पाय खोडत होती, हाय का नाही? कसलं करत होती ना?
लय लय इतकं पोटातून पार आपल्या पण कसं तरी वाटत होतं, तिला किती त्रास होत होता.
बापरे, मला तर असं वाटायला लागलं.
हा
पण चांगली झाली ती बाबा देवाच्या कृपेने. खूप खूप, आहे का नाही?
हा ना.
रात्री किती, रात्री सगळे बसला.
कसं बसलो होतं
हा, तुम्ही पण आई किती झोपला नाही, तुम्ही किती उशीर झोपला नाही.
मग? अगं तो मुका प्राणी आहे, आपण तर काय नाही. काय मग आणि ताईचं काय चाललंय? छान घातला ड्रेस.
हो, छान छान.
कुंभार मॅडम काय चाललंय?
व्यवस्थित.
व्यवस्थित. आज काय छान नटले तुम्ही.
मग
मंगल मावशी तू जरा तेल लावा डोक्याला. कसं झालंय डोकं? काय झालं तेलाच्या बाटल्याने?
तिच्याकडे तेलाची बाटली दिली, तिला लावायला नको आहे.
तू पण लाव कुंभार, पांढरी शिपट.
मी बी लावते, पण ती तेलाची बाटली दिली सेपरेट.
मंगल मावशी तेल लाव.
तर रोज लावायला सांगते, ते ऐकत नाही, काय करावं मग?
हा किलबिल किलबिल किलबिल. तर छान आहे. आज जरा आबाळ आलंय, आबाळ आल्यामुळं असं फिरतायत सगळे. ऊन नाहीये, ढगारे खूप आलेत. माहिती नाही सप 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 कधी येईल. आणि कपडे तर आम्ही खूप धुतलेत, खूप म्हणजे खूप धुतलेत कपडे. आणि इकडे चिमण्यांचा राहावा आमच्या ह्या बाबळीच्या झाडावरती. तर आमच्या शोध वृद्धाश्रमाला सौरभ दादा आणि त्यांची मिसेस आणि इकडं त्यांची मुलगी आहे आणि इथं आई वडील आहेत. तर आज त्यांचा वाढदिवस आहे आणि ते आलेत सगळ्या आजी लोकांना भेटायला आणि त्यांनी जेवण पण दिलेलं आहे. आणि आपल्या लक्ष्मी आजीला कसली साडी आणली ते बघू, बघू दाखव साडी.
आशीर्वाद.
थांबा माझी.
तर नऊवारी साडी नेसणार आहे आणि तिने मगाशी तेच सांगितलं, कलर फिलर कुठला आणायचा काय. तर दादाने मला व्हॉट्सअपला कलर टाकले होते की बघा कुठली साडी घालायची आहे. आवडली तुला?
हो.
छान, मस्त नेस आता.
द्या.
आणि दादा म्हणतायत की मला आजीने औक्षण करावं नाही का साडी नऊवारी नेसून.
द्या.
तर आता दुसरी साडी बघूया, चला आपण लक्ष्मी आजीची साडी बघू चला.
या.
त्या पण नऊवारी नसेल का?
हा, तिला पण नऊवारी साडी नेसता येते.
नेसतात ना आता.
हा, नेसतात नेसतात.
अरे वा वा, काय भारी दादानी साडी भारी.
तिला दाखवा. अगं बाय गे, अरे बापरे, काय हॅपी बर्थडे करते तुम्हाला.
बर्थडे.
Thank you.
अरे बापरे,
छान साडी आणली बाबा दादा.
तिकडे बघा.
चांगलं.
तुला आवडला का कलर?
आवडला का कलर? चांगला आहे, छान आहे ना?
तो पदर बाहेर काढ, पदर सगळं.
पदर बाहेर काढला.
कलर
अंगावरचा पदर असतो ना, तो बाहेर काढ.
ठीक आहे.
ठीक आहे, कलर चांगला चांगला आहे.
हो,
चांगले? मग नेस, चला आता नेस लवकर.
चांगले ना? जावा खाला. ठीक आहे.
जा जा कुठले घरात जा.
हा, त्या पदर पदर हा आता
कलावती आजी ने जा ना, नेसून आण जरा. तर दादांचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे. औक्षण करण्यासाठी ताट आलं इकडं. दादांनी बरेचसे काही काही लावायचं वगैरे डोक्याला आणले. केक इकडं ठेवलेला आहे. ही साडी आपल्या सुंदर आजीने नेसलेली आहे आणि खरंच खूपच गोड आणि खूप छान दिसतीये.
या. खूपच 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 छान.
आणि अजून दाखवते तुम्हाला मी कोणी नेसले. हे बघा इकडं, हे बाईसाहेब काय करतायत साडी नेसून इकडं?
फोटो घ्या, फोटो घ्या.
हा, बसलात ना.
बसलंच ना.
सगळ्यांना टोप्या घातलेल्या आहेत दादानी आणि खरंच बाकीच्या लोकांसाठी पण गिफ्ट आहे. आणि खूप छान दोघींनी पण साड्या नेसलेल्या आहेत, मस्त. बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday Saurabh दादा. आशीर्वाद म्हणा, आशीर्वाद. तर काय करणार आहे सौरभ दादा आता? काय राहिले तुमचं अजून?
फटाके वाजवायचे राहिले.
फटाके वाजवायचे. मग हे नऊवारी नेसून सगळ्या आजी बाकीच्या आजींना लेकरं बनवले, त्यांच्यासाठी पण आणल्यात साड्या. आणि आता मग ह्या आजीला घेऊन कुठला फटाका वाजवणार आहे तुम्ही?
आता हा फटाका वाजणार आहे.
ह्या फटाक्याचं काय आहे, म्हणजे कसं वाजतो हा फटाका?
हो, हवेमध्ये असा हातात धरायचा, हवेमध्ये शूट होतो 288 वेळा.
हा का? किती?
288.
अरे बापरे, दादानी कसला फटाका आणलाय बघू.
चला चला.
चल सुंदर आजी काठी घ्यायची ना. चला चला चला, आता फटाके वाजवायला खाली चला. खूप मोठी माळ आणली आहे बाबा, काही खरं नाही. आणि आता ही माळ पण इकडे वाजवायचे.
बघितलं का? इथून होतं, कळलं का तुला? तू चुकीचं
लुसू थांब जरा,
थांब आता, थांब आता, तू ठेव
काही खरं नाही आता.
तू चुकीचंच फोडलं कुठं तू.
आणि हे सगळी लोक येऊन इकडे आमच्या आजी लोक बसलेत दादांचे फटाके बघायला. बघू आता कसे वाजणार आहेत मंगलमावशी फटाके बघायचे आपण. हा,
कुत्रं गेलं का त्याच्यावर?
काय हाऊस आहे बाबा दादांची, खूप हाऊस आहे.
पेटवा.
आणि आता काय लावायलेत माहिती नाही.
धरा, हे लावा की, हे लावा की. काय बघू नका. या इकडे.
अरे बापरे दादा पोळला,
नाही.
दादा पोळला हातात. खूप छान असा दादांनी कार्यक्रम आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये साजरा केला. संध्याकाळची वेळ आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचं सगळं कुटुंब आहे. तर दादा तुम्हाला परत एकदा खूप सारा आशीर्वाद आहे. आणि ही सगळी मंडळी इकडे उभी आहे त्यांच्याबरोबर आशीर्वाद म्हणावं.
आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.
<laughs>
आशीर्वाद सौरभ दादा, असं चांगलं होऊ द्या.
सगळ्या बारक्या लेकरं बनवून सोडलेत माझ्या लेकरावाला सौरभ दादांनी, सगळे लेकरं बनवून सोडलेत.
हा.